अंथरुणाला खिळलेल्या अन्तोनीओ कार्डोज या ज्येष्ठ नागरिकाला कळंगुटचे आमदार मायकल लोबो यांनी इलेक्ट्रिक व्हील चेअर प्रदान केली. अन्तोनीओ हे या भागात पारंपरिक मच्छीमार म्हणून काम करत होते. मात्र गेले काही दिवस आजारपणामुळे ते अंथरुणाला खिळून आहेत.
शुभम बस.
अरे
चलयत राहा, वयता तेन्ना चल.
बुतां घालता गरमी जाता.
आतां थंय बुतां ना, गरमी जाता.
हे काय करतात तेणे हेचेर धरले.
आतां हेचेर जाता, हेचेर चलय.
रिवर्स घे.
बोट चलयता ती चलय.
बोट चलयता पळय ते.
एरे धरचे पडले ते एरे धरे. बोटीचे एरे म्हणटा.
हा, आतां कळ्ळें ते. हे पळय, हे चालू करप मरे.
हे पळय हे आनी ही ओली ओली रे ओली ही ओली जाय ती उडला
जाय तशें चलय.
बोटीची ही फाटी गेली जाल्यार फाटी वयता
फाटीं गेले.
आदी लायप्या इधर बी
समज.
स्लो घे फाटी घे. हा
ही फाटी
पुरो पुरो पुरो
हा घे फाटी मातशी
आतां
पुरो.
राव उबी दवर.
आतां
आतां फुडें घे.
फुडें
फुडें घेत जाल्यार हय वयता,
हय तें हें हा हय तें हें कशी
हय वयशी जाल्यार हय वयता,
जाय सायडी.
वयता वयता लेफ्टाक वयतली.
हय वचत जाल्यार हय येता.
आतां फुडें वचोंक जाय जाल्यार ओली वय
भायर जर तर बिचार वयतलो जाल्यार ही फुड्यांत मारपाची, पूण कोण आसूंक जाय फाटल्यान.
हय.
वसाड वसाड मोडप. आनी आतां आनी आनी आतां आनीक बरो जालो.
आमी येयल्या म्हणून बरो जाला. हा हा
कार.
शी,
डायबिटीज आहा ताका.
चड सीक जाला मरे.
आतां घाल. बंद कर, बंद कर.
धरून पळय मातशी फाटीं घे सोड फाटीं घे.
स्लो घे.
पुरो पुरो हय तें आतां फुडें घे फुडें घे फुडें हय तें
हा.
स्पीड आसा.
हे सायडीक हे सायडीक घे.
रेडी रेडी
हय तें हय तें आं राव
स्पीड
रिटर्न.
मातसो फाट
स्पीड आतां स्लो जाला, स्लो करूया आतां, स्लो जालो.
हितून ना, हितून हितून स्लो स्लो वता.
हें कर हे सायडीक कर थोडा पुरो राव मागीर एटवा यो एटवा यो रे एटवा यो एटवा रे एटवा खंय चल्लोय मरे
हा हय.
हय.
तोंडाक गेल्लो उपरा घे उपरा घे. हा यो माशाले तिकडे यो.
आले आले.
हा, मातसो या.
मासो हे सायडीक कानो ये उपरा एटवा बरे एटवा उपराग. येवन येवन फुडें घे, फुडें घे, वयते हें फुडें घे, वयते मातसो फुडें घे.
हात काडटो मातसो.
बरें बरें, ओके. एटच्यान घे एटवा. उबें घे भायर, उबो भायर.
ओके.
जॉनी वरो.
हय, येवन भायर.
सोरो मातसो
बाबू उबें उबे उबे.
तोच राव सोरो.
काय ना, thank you म्हणटा.
कशें दिसता व्हीलचेरीचेर बसून?
दिसता बरें.
बरें दिसता.
धोडेर वचपाक जाय, त्या खातीरूच दिला तुका. थिंगा सारको फुडें वचोंक जाय आनी त्या खातीर एवरीडे तूं बरो आसपाक जाय, सारको स्ट्रॉंग.
आतां तुमी व्हीलचेरीचेर
हा, बोटीचो रावंड पळोवंक जाव म्हणटा.
हा हा
बोटीचो बोट आहा तेजी, ती बोटीचो असो रावंड मेजूंक जाय ते कितले मारता पळय ते.
व्हडें व्हडें आहा वयर, व्हडें पळोवपाकूच तुका दिला ती.
व्हडले मेजूंक जाय कितले रावंड मारता पळय ते.
वयतलो.
दिसता धोडेर वचपाचें खंय भोंवपाक?
हय, पळयता, हय. फाल्यां वता ट्राय.
भायले वारें पळोवपाचें कशें दिसता?
आमचो बबूबाब is big fisherman, सारको आदलो, आनी तेणे खुबशे लोकांक हिंगासरले वाड्या वयल्या भुरग्यांक तेणे शिकयला सगळे भशेचे फिशींग एक्टिविटी आनी गायडन्सूय दिल्ले आहा. आयज मातसो तो सीक जाला, पूण जॉनीन ताका सांगलो सगलो वारो कसो वचपाचो तो धोडेर.
तुमचें नुस्तें मारता पळय ती खबर सांगली पयलींची. वोग्यान आहलो न्हू तूं मडक्याचे आनी आमी चोपड्यांचे.
So today is unwell, but we all have to take care of him, especially the village youth. हे आमचे जे भुरगे शिकल्या तेजे कडसून तेणी तेजी काळजी घेवपाची गरज आहा. ताका भायरूय व्हरपाक जाय. त्या खातीर ताका आमी स्पेशल इलेक्ट्रीक व्हीलचेअर हाडलेले आहा.
काय शिकयला?
मातशें धोडेर धोडेर वचपाक तो रोड सारको धोडेर पावता, थिंगासून तेणें धोड पळोवपाक जाय, दर्या पळोवपाक जाय. त्या खातीर ताका ही व्हीलचेअर हाडल्या आनी ह्या आठ दिसान तो सारको फीट जातलो. सारकें बघू जातलो फीट ना जाल्यार तूं सांगूंक जाय आपूण जातलो म्हणून. तुवें सांगचें पडटलें न्हू तें. ताका डायलायसिसूय करचें पडटा. ताका हिंगासून एवरी विकाक दोन तीन फावटी ती व्हरता डायलायसीस करपाक. Family is taking care of him. I am requesting the youth of this ward, जे आमचे हे भुरगे आहा, जे फिशरमॅन आहा ट्रेडिशनल, तेणी ताका येवन हिंगा हेल्प करपाची गरज आहा. ताका वेगवेगळे भाशेनी हेल्प लागता, हिंगासून भायर काडपाक हेल्प लागता, गाडयेन घालपाक हेल्प लागता.
डायलायसिसाक वयतना आनी ताका दिसाक एकदां तरी धोडेर व्हरोन हाडपाचो हें म्हाजें मागणें. त्या खातीर ताका ही स्पेशल व्हीलचेअर हाडल्या आमी.
हांव फर्स्ट ऑफ ऑल ताका thank you म्हणूंक सोदता, कित्याक ताका खूब त्रास जाताले. आतां रिसंटली एक म्हयनो जालो ताका बेडीसान देंवतना खूब त्रास जाताले आनी आतां हिंगासान भायर बसून वयतना ताका खूब गाडयेन घालपाक त्रास जाताले. आतां ही मेवल्या, आतां आमी पळयता इम्प्रुवमेंट कितें आहा, आतां आमकां व्हरपाक इजी पडटा जाल्यार. सो हांव thank you म्हणूंक सोदता मायकल लोबो सराक.
तें खाता.
बरें आं.
चलयत राहा, वयता तेन्ना चोय.
बुतां घाल गरमी जाता
आसूं थंय बुतां ना, गरमी जाता. ए
हे काय ना तेणे हेचेर धरलें.
आतां हेजेर चलय, हेजेर चलय.
व्यवस्थीत.
बोट चलयता ती चलय.
बोट चलयता पळय ते.
एरे धरचें पडलें ते एरे धरे बोटीचे एरे म्हणटा.
आतां कळ्ळें ते. हे पळय, हे चालू करप मरे.
हे पळय हे आनी ही ओली ओली रे ओली ही ओली जाय ती गुळ्ळा
जाय तशें चलय.
बोटीची ही फाटी गेली जाल्यार फाटी वयता.
फाटी गेले.
हे पळय,
रा रा आदीन लाय इधर बी स्लो घे फाटी घे. हा हयते
ही फाटी.
पुरो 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 पुरो.
हा घे फाटी मातशी राव उबी दवर.
आतां
आतां फुडें घे.
फुडें
फुडें घेत जाल्यार हय वयता,
हयते हें हा हयते हें कशी
हय वयशी जाल्यार हय वयता,
जाय सायडीन.
हयते हयते कडेन लेफ्टाक हयते.
हय वचत जाल्यार हय येता.
आतां फुडें वचोंक जाय जाल्यार ओली वयची.
भायर जर तर बिचार वयतलो जाल्यार ही फुड्यांत मारपाची, पूण कोण आसूंक जाय फाटल्यान.
हय.
ते वसाड वसाड मोडप. आनी आतां आनी आनी आतां आनीक बरो जालो.
आमी येयल्या म्हणून बरो जाला. आं
काल मरता मरे.
आं
काय
शी,
डायबिटीज आहा ताका.
चड सीक जाला मरे.
केन्ना.